भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांचा पाच लाख मतांच्या फरकाने पराभव करणार अशी चर्चा नुकताच घडवून आणली गेली. त्यासाठी पत्रकार परिषदा घेतल्या गेल्या, अगदीच व्हॉट्सअपवरनं मेसेज व्हायरल केले गेले आणि एक चर्चा घडवून आणली गेली की कपिल पाटील यांचा मोठ्या मतांच्या फरकाने पराभव होणार आहे. मात्र त्या गोष्टी जरतरच्या आहेत. म्हणजे राजकीय पक्षांनी तिकीट दिलं तर पहिली गोष्ट, कुठलाही राजकीय पक्ष या लोकांना तिकीट देणार नाही अशी सध्याची परिस्थिती आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये दोनच पक्ष समोर ठाकतील, ते म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी. महाविकास आघाडीकडनं जवळपास बाळ्यामामा म्हात्रे यांचं तिकीट फिक्स झालेलं आहे, त्यामुळं तिकडली दारं बंद आहेत आणि कपिल पाटील यांचं तिकीट हे फिक्स आहे. म्हणजे कुणी कितीही सांगत असलं की कपिल पाटील यांना भाजपमधून तिकीट नाकारलं जाईल, कपिल पाटील यांना तिकीट मिळणार नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या खोट्या आहेत, ह्या अफवा आहेत. तसं असतं तर कपिल पाटील यांनी गेल्या दीड दोन वर्षापासनं निवडणुकीची तयारी केलेली नसती. ते ज्या पद्धतीने आता प्रचार दौरे करतायत, म्हणजे खरं तर त्यांचा प्रचार आखणी जी आहे प्रचाराची ती अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि ती तयारी पाहताना कपिल पाटील यांना तिकीट मिळणार नाही असं कुठल्याही प्रकारचं वातावरण नाही. म्हणजे दिल्लीपासून पार गल्लीपर्यंत कपिल पाटील यांनाच तिकीट मिळेल हे आता फायनल झालेलं आहे. आणि विरोधी पक्षाकडे बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासारखा उमेदवार असल्याने आता तिसऱ्या उमेदवाराचा कुठेही शिरकाव होणार नाही, कुठलाही राजकीय पक्ष त्यांना तिकीट देणार नाही. आणि तरीही कपिल पाटील यांचा पाच लाख मतांनी पराभव होईल अशी चर्चा घडवून आणली गेली. या चर्चेमागचं सत्य काय, म्हणजे खरंच असा पराभव होऊ शकतो का, हे आपण बघणार आहोत. म्हणजे खरं तर काही लोक ही स्वतःचंच एक आभासी जग निर्माण करतात. आपल्या अवतीभोवती स्तुतीपाठक, हुजरे, अगदीच आपण सांगू ते मानणारे, ते सत्य मानणारे अशी काही लाचार भक्त मंडळी ही जमा करतात. आम्ही त्यांना मंद भक्त म्हणतो, कारण त्यांचा मूर्खांचा बाजार आणि मंद भक्तांचा दरबार अशा आशयाचा कारभार असतो. या मंद भक्तांना आपण सांगू तेच खरं असं वाटावं अशी परिस्थिती निर्माण केली जाते आणि त्याच्यानंतर हे असे हास्यास्पद दावे केले जातात. खरं तर ते का केले जातात याची चर्चा खूप मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. खरं तर एक वातावरण निर्मिती आहे. आपण उभे राहणार आहोत, आपली खूप मोठी ताकद आहे. आपण साधारणतः पाच लाख मतांपेक्षा जास्त मतांनी कपिल पाटील यांचा पराभव करू शकतो असं सांगून सत्ताधारी पक्षांशी तडजोड करणं, सत्ताधारी पक्षांशी बार्गेनिंग करणं आणि हवं ते पदरात पाडून घेणं हा त्यांचा मुख्य हेतू असतो. मात्र समोर जे उमेदवार आहेत ते कपिल पाटील आहेत. आता कपिल पाटील हे राजकारणातले मास्टर माइंड आहेत. सरपंच पदापासून केंद्रीय राज्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेला माणूस ह्या अशा भूलथापांना फसू शकतो का? अशा या हास्यास्पद दाव्यांना तो भीक घालू शकतो का? आणि म्हणूनच या दाव्यांमुळं कपिल पाटील वाकतील, कपिल पाटील झुकतील, कपिल पाटील तडजोड करतील, कपिल पाटील ऑफर स्वीकारतील अशा आशयाचं जे त्यांचं म्हणणं आहे ते म्हणणं खरं तर या निवडणुकीमध्ये ते साफ खोटं ठरणार आहे. कारण कपिल पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवताना या मतदारसंघाची पार्श्वभूमी ही आधी त्या उमेदवाराला माहीत असायला हवी. कारण या मतदारसंघामध्ये एकूण दोन हजार एकशे पंच्याहत्तर पोलिंग बूथ आहेत. म्हणजे आपण मागची निवडणूक जर बघितली की त्याच्या आधीची निवडणूक बघितली तर कपिल पाटील यांच्या विरोधात जे उमेदवार उभे होते त्यांना अनेक बूथवर बूथ उभे करायला माणसं मिळाली नाहीत अशी परिस्थिती होती. तुम्ही मतदारसंघामध्ये जो बूथ बांधणी करतो तो पक्ष आघाडीवर असतो. ही बूथ बांधणीची संकल्पना खरं तर अमित शहा यांच्या डोक्यातून निघाली. वन बूथ टेन युथ या पद्धतीने त्यांनी दोन हजार चौदा साली बांधणी करायला सुरुवात केली आणि आता ते खूप पुढे निघून गेलेले आहेत. आता ही संकल्पना जी आहे बूथ बांधणीची ते सर्व पक्षांनी स्वीकारलेली आहे. मात्र आघाडीवर फक्त भाजप आहे. भाजपची कार्यपद्धती ही खूप तळागाळापर्यंत पोहोचलेली असते, कारण त्यांच्याबरोबर त्यांच्या अनेक संस्था संघटना कार्यरत असतात. विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा इतर छोट्या मोठ्या ज्या स्वयंसेवी संस्था आहेत त्या सगळ्या संस्था ह्या खालपासून वरपर्यंत काम करत असतात. भिवंडी मतदारसंघामध्ये पूर्ण जोर लावूनही म्हणजे दोन हजार चौदाची आम्ही निवडणूक बघितली, दोन हजार एकोणीसची बघितली आणि आताची त्यांची बूथ बांधणी बघितली आहे. आत्ताही दोन हजार एकशे पंच्याहत्तर पैकी तीनशेच्या वर बूथ त्यांना स्थापन करता आलेले नाहीत, बूथ कमिट्या त्यांना देता आलेल्या नाहीत त्या भिवंडी शहरामध्ये. जे भारतीय जनता पार्टीची ही अवस्था आहे की जे दिवस रात्र फक्त निवडणुकीतच काम करतात, म्हणजे नरेंद्र मोदींपासून तर गाव प्रमुखापर्यंत त्यांच्या डोक्यात फक्त निवडणूकच असते, त्या पक्षालाही भिवंडी शहरामध्ये तीनशेच्या वर बूथ स्थापन करता आलेले नाही, तिथे बूथ कमिट्या त्यांच्या नाही आहेत. म्हणजे आमच्या सर्वेमध्ये अठराशे ते एकोणीसशे बूथ हे भाजपचे आहेत.
आता भाजपच्या नंतर बूथ कमिट्या स्थापन करण्यामध्ये शिवसेनेचा हात आहे, कारण प्रत्येक गावागावात शाखा आहे, प्रत्येक गावागावात कार्यकर्ते आहेत आणि त्यांची बांधणी खूप चांगल्या पद्धतीची असते. मात्र हा मतदारसंघ भाजपकडे असल्याने शिवसेनेचं इथे पूर्णतः दुर्लक्ष आहे. विरोधी पक्ष जो काँग्रेसचा आहे, काँग्रेसची अवस्था ही अत्यंत वाईट आहे. म्हणजे राष्ट्रवादीची बूथ बांधणी बऱ्यापैकी आहे, थोड्याफार प्रमाणात तेही काम करतायत, मात्र काँग्रेसची अवस्था अत्यंत दारुण आहे. पण बूथ कमिट्यांमध्ये भाजप आघाडीवर आहे. आता काही लोक शाखा उघडतायत आणि सांगतायत की आम्ही ती ग्रामपंचायत ताब्यात घेतली, आम्ही तो गाव ताब्यात घेतला. ते फक्त एक आभासी जग निर्माण करण्याचा तो प्रयत्न असतो, ती वातावरण निर्मिती असते. वातावरण निर्मिती करून काहीतरी पदरात पाडून घेण्याचा तो प्रयत्न असतो. ते काही निवडणूक लढवण्याची तयारी नसते. निवडणूक जे लढवतात, जे उभे राहणार आहेत, ज्यांची इच्छा आहे, ती लोक वेगळी असतात. ते आभासी जगात वावरत नाही आहेत, ते वास्तवामध्ये जगतायत आणि ही वास्तवात असणारी लोक ही वेगळी आहेत. म्हणजे पक्षाची जी बांधणी असते ती वेगळी असते आणि अपक्षांची बांधणी असते ती वेगळी असते. पक्षाचं काय असतं, त्यांचं जिल्हा अध्यक्ष असतो, त्यांच्याकडे प्रत्येक तालुका अध्यक्ष असतात, त्यांच्याकडे शाखा प्रमुख असतात, गाव पातळीवरचे अध्यक्ष असतात. म्हणजे खालपासून वरपर्यंत त्या पक्षाची बांधणी असते. अपक्षांकडे तो काही प्रकार नसतो. आणि त्यामुळे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आपण बघितलंय की आतापर्यंत जी लोक अपक्ष म्हणून उभी राहिली त्या सगळ्यांच्या डिपॉझिट गेलेल्या आहेत. त्याच्यामागची कारणं अशी आहेत की लोकसभा निवडणूक ही काही नगरपंचायतीची काही ग्रामपंचायत निवडणूक नसते, ती देश पातळीवरची निवडणूक असते. पंतप्रधान देशाचा कोण होणार आहे, देशाचे काय प्रश्न आहेत, त्यावर लोक मतदान करत असतात. आणि म्हणून इथे अपक्षांना कुठल्याही प्रकारचा थारा नसतो. आणि म्हणून हे जे अपक्ष किंवा कुठल्याही पक्षाशी संबंधित नसलेले, कुठला तरी पक्ष आपल्याला तिकीट आणून देईल, कुठला तरी तिकीट पक्षाचं तिकीट आपण विकत घेऊ, अशा ज्या आविर्भावात ही लोक जी असतात ही फक्त ढोंग करत असतात, ते लोकांना फसवत असतात, त्यांच्या समर्थकांना भूलथापा देऊन आपल्या पदरात काहीतरी पडून पाडून घेत असतात आणि शेवटच्या क्षणी कोणत्या तरी पक्षाच्या दावणीला आपले हे मंदभक्त हे जुंपत असतात. हाच तुम्हाला प्रत्यय येईल ते बघा. कारण सहा महिन्यापूर्वी मी सांगितलं होतं ही लोक काही उभी राहत नाहीत, यांना निवडणूक लढवायचा यांचा हेतू नाहीये, वातावरण निर्मिती करायची, गावागावात जायचं, आम्ही पाच पाच लाख मताने निवडून येऊ असं सांगायचं आणि मंद भक्तांमार्फत ते खरं वाटेल असं सांगायचं. प्रत्यक्षात काय तुम्हाला सांगतो की पाच लाख मतांनी निवडून यायचं असेल तर आपल्याला किती मतं मिळवावे लागतील आणि त्याच्यासाठी जवळ आपल्या विद्वान, हुशार, विचारवंत, अभ्यासू लोक बाळगायची असतात. म्हणजे पैसे घेऊन आपली लाल करणारी, आपली स्तुती करणारी, आपला उदो उदो करणारी अशी लोकं जवळ घेतली तर ती फक्त तुम्ही दहा लाख मतांनी निवडून येणार, तुम्ही पंधरा लाख मतांनी निवडून येणार असं सांगत असतात. प्रत्यक्षात त्या मतदारसंघाची आकडेवारी ज्याला माहिती आहे त्याच्याशी जर चर्चा केली तर त्या लोकसभा निवडणुकीच्या आकडेवारीवर आपण जर लक्ष टाकलं तर आपल्याला लक्षात येतं की ही भूलथाप किती मोठी आहे, ही हास्यास्पद थाप का मारली, ती का मारावी लागली हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल. पहिली गोष्ट, दोन हजार नऊला जेव्हा या मतदारसंघाची पुनर्रचना झाली त्यावेळेस भिवंडी लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. दोन हजार नऊला जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये एकूण मतदान हे पाच लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट एवढं होतं. आता एकूण मतदान जे आहे ते पाच लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट होतं. एक्केचाळीस हजार तीनशे चौसष्ट मतांनी तिथे काँग्रेसचे उमेदवार सुरेश टावरे हे निवडून आले होते. त्यांना एकोणचाळीस पॉईंट एकोणतीस टक्के मतं मिळाली होती. त्यावेळेस अपक्ष विश्वनाथ पाटील हे उभे होते. खरं तर ते आधी भाजपचेच होते. भाजपचे जगन्नाथ पाटील हे दोन हजार नऊला उभे राहिले होते. जर विश्वनाथ पाटील उभे नसते, विश्वनाथ पाटलांनी सत्तर हजार मतं घेतली नसते, कारण ती भाजपची बहुतांशी मतं होती, ती सत्तर हजार जर मतं घेतली नसती तर त्यावेळेस जगन्नाथ पाटील हे खासदार असते. कारण त्यांना एक्केचाळीस हजार तीनशे चौसष्ट मतं कमी पडलेत आणि त्यांचेच मित्र म्हणजे विश्वनाथ पाटील आणि जगन्नाथ पाटील हे एकदाच भाजपमध्ये काम करत होते. ह्या दोघांनी एकत्र काम केलंय, एकाच पक्षाचे होते. विश्वनाथ पाटील भाजपमधून उभे राहिले, विश्वनाथ पाटील भाजपमधून सॉरी विश्वनाथ पाटील अपक्ष उभे राहिले आणि जगन्नाथ पाटील भाजपमधून उभे राहिले. हे दोघे जर उभे राहिले नसते आणि विश्वनाथ पाटील यांनी फॉर्म मागे घेतला असता, जगन्नाथ पाटील हे एकटेच उभे असते तर ते सुरेश टावरे यांचा पराभव झाला असता. मात्र भारतीय जनता पार्टीचे दोघे उभे राहिल्याने सत्तर हजार मतं ही विश्वनाथ पाटील यांनी घेतली. खरं तर विश्वनाथ पाटील यांची कुणबी सेना ही त्यावेळेस खूप जोरमध्ये होती. मात्र अपक्षांना हा मतदारसंघ कसा स्वीकारत नाही त्याचं हे उत्तम उदाहरण विश्वनाथ पाटलांच्या रूपाने मिळतं की मोठ्या संख्येने मतदार या कुण कुणबी या मतदारसंघामध्ये कुणबी आहे आणि कुणबी मतदारसंघ असतानाही सहा विधानसभा मतदारसंघात फक्त विश्वनाथ पाटलांना सत्तर हजार मतं मिळालेली आहेत. यावरून अपक्षांची हालत या मतदारसंघात काय होते हे लक्षात येतं. विश्वनाथ पाटलांमुळं त्यावेळेस सुरेश टावरे हे निवडून आले होते, पण एकूण मतदान हे पाच लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट होतं. आता दोन हजार चौदाला निवडणूक झाली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आठ लाख पंच्याहत्तर हजार आठशे चार एवढं मतदान झालंय. एक लाख नऊ हजार चारशे पन्नास मतांनी कपिल पाटील विजयी झालेले आहेत. म्हणजे एकावन्न पॉईंट बासष्ट टक्के मतदान झालं होतं आणि त्यावेळेस एक लाख नऊ हजार मतांच्या फरकाने एक लाख नऊ हजार चारशे पन्नास मतांनी कपिल पाटील हे निवडून आले होते. तिसरी जी निवडणूक झाली ती दोन हजार एकोणीसची, त्यावेळेसचं जे मतदान झालेलं आहे ते दहा लाख पाच हजार एकशे बहात्तर एवढं मतदान झालं होतं आणि कपिल पाटील एक लाख छप्पन्न हजार तीनशे एकोणतीस मतांनी निवडून आलं होतं आणि तेव्हा मतदान झालं होतं त्रेपन्न पॉईंट वीस टक्के. आता ही मतांची आकडेवारी बघा. दोन हजार नऊला सगळ्यात कमी मतदान झालं होतं एकोणचाळीस पॉईंट एकोणतीस टक्के.
दोन हजार चौदाला झालंय एकावन्न पॉईंट बासष्ट टक्के. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला झालंय त्रेपन्न पॉईंट वीस टक्के. आता मी सर्वे करणारी मंडळी जी आहे ही मंडळी नेहमी आधीच्या आकडेवारी लक्षात घेऊन आत्ता नेमकं मतदान कसं असेल यावर आपण लक्ष वेधून घेतोय. म्हणजे तुम्ही जर आता बघितलं दोन हजार चोवीसची निवडणूक, तर आता या सत्तावीस तारखेला एकूण मतांची आकडेवारी ही जाहीर होणार, म्हणजे पाच जानेवारीला जाहीर होणार होती, ती काही झालेली नाही. म्हणजे सत्तावीस जानेवारीला जी आकडेवारी जाहीर होईल ती साधारणतः आमचा अंदाज, मशालचा अंदाज, ती साधारणतः वीस लाखाच्या आसपास असेल. म्हणजे एकूण मतदारांची संख्या ही वीस लाख असेल. एकूण जे मतदान होणार आहे मी आत्ता सांगतो, म्हणजे दोन हजार चोवीसला, म्हणजे अजून तीन चार महिने बाकी आहेत, तर तीन चार महिने जे इलेक्शन दोन हजार चोवीसमध्ये जे होणार आहे त्याचं जे मतदान आहे ते पहिलं झालं होतं एकावन्न टक्के, त्रेपन्न टक्के, आता ते होईल पंचावन्न टक्के. जर वीस लाखापैकी पंचावन्न टक्के जर मतदान झालं तर एकूण या मतदारसंघामध्ये अकरा लाखाच्या आसपास मतदान व्हायला पाहिजे. म्हणजे अकरा लाखापेक्षा जास्त काही ते मतदान होणार नाही, कारण हा भिवंडी लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाची पार्श्वभूमी वेगळी आहे. आपण याच चॅनलवर जर व्हिडिओ बघितले तर तुम्हाला हा भिवंडी लोकसभा मतदारसंघ कसा आहे आणि कशा पद्धतीने मतदान होतं हे तुम्हाला पाहायला मिळेल. अकरा लाख मतदान झालं तर आत्तापर्यंत जे अपक्ष उभे राहतात म्हणजे दहा ते बारा लोक हे उभे राहतात. म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये हौशे नवशे गौशे असे हे उमेदवार नेहमी उभे असतात. काही बार्गेनिंग करण्यासाठी, काही तडजोडी करण्यासाठी, काही आपले जे कांड आहेत, जे पाप आहेत हे लपवण्यासाठी, सत्ताधारी पक्षांना जवळ जाण्यासाठी, अशा मतांचे बाजार मांडण्यासाठी ही लोक उभी असतात. आणि ही लोक साधारणतः एक लाखाच्या आसपास मतदान घेतात. म्हणजे सगळ्यांची जर बेरीज मारली तर ती एक लाखाच्या आसपास जाईल. म्हणजे त्यामध्ये नोटाही आला, कारण इथे नोटा अगदी पंधरा सोळा हजारापर्यंत नोटाला मतदान मिळतं. मग एक लाख मतं ही अपक्षांची बाहेर काढली तर उरलेली दहा लाख मतं. आता ही दहा लाख जे मतदान प्रत्यक्ष आहे त्याच्यामध्ये दोन उमेदवारांना, म्हणजे एक जे सांगतात पाच लाख मतांनी हरवणार ते आणि एक कपिल पाटील, या दोघांचं जर बघितलं तर कपिल पाटील यांना पाच लाख मतांनी हरवायचं असेल तर दहा लाखापैकी साडेसात लाख मतं म्हणजे वन साइड मतदान हे या उमेदवाराला व्हायला पाहिजे. जर साडेसात लाख मतं यांना जर झालं तर उरलेलं अडीच लाख जे आहे ते कपिल पाटलांना होईल. आणि कपिल पाटीलला फक्त अडीच लाख मिळालं, यांना साडेसात लाख मिळालं तर हे पाच लाख मतांनी जिंकू शकतात. प्रत्यक्षात ही अशी परिस्थिती आहे का? म्हणजे वन साइड इलेक्शन आज कोण जिंकू शकतो का? म्हणजे बाळ्या मामा म्हात्रे उभे राहिल्यानंतर जी कपिल पाटील यांची हवा होती की कपिल पाटील वन साइड जिंकतील, ते दुसरा कुठलाही उमेदवार असता, म्हणजे अगदी सुरेश टावरे असते किंवा हे कुठले अपक्ष असते, कोणालाही तिकीट मिळालं असतं तर कपिल पाटील वन साइड जिंकले असते. या सगळ्याचा अभ्यास करून बाळ्या मामांना राष्ट्रवादीने तिकीट दिलंय. आता टफ होणार आहे, म्हणजे कपिल पाटील ही वन साइड जिंकणार नाही आहेत.
पण हे समजा जर जिंकले, हे जे ज्या पद्धतीने सांगतात पाच लाख मतांनी, तर साडेसात लाख मतं त्यांना मिळायला हवीत आणि कपिल पाटील यांना अडीच लाख मतं मिळायला हवीत. म्हणजे कपिल पाटील यांची जी लोकप्रियता आहे, यांचा जो पक्ष आहे, यांच्याबरोबर जी महायुती आहे ही फार डब्यात जाणार आहे आणि ही निवडणूक हे वन साईड जिंकणार आहेत असा हास्यास्पद लाग दावा करतात. आता कपिल पाटील हे पहिल्यांदा जेव्हा राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आले आणि दोन हजार चौदाला त्यांनी निवडणूक लढवली, त्यावेळेस त्यांना मतदान होतं चार लाख अकरा हजार सत्तर. पहिल्या निवडणुकीमध्ये त्यांना चार लाख अकरा हजार सत्तर मतं मिळाली होती आणि दोन हजार एकोणीसला त्या मतांमध्ये वाढ झाली, पाच लाख तेवीस हजार पाचशे त्र्याऐंशी एवढी मतं मिळाली. म्हणजे कपिल पाटील यांचा ग्राफ वाढलाय. प्रचंड विरोध होता दुसऱ्या निवडणुकीला, प्रचंड अशाच प्रकारची टीका होत होती, शिवसेनेने अक्षरशः त्यांना घाम फोडला होता आणि अशा परिस्थितीमध्येही कपिल पाटील यांना पाच लाख तेवीस हजार दोनशे पाचशे ऐंशी मतं मिळाली होती. म्हणजे एकूण जर मतदानाची आकडेवारी वाढली तर कपिल पाटील हे अडीच लाख मतं यावेळेस मिळवतील अशी कुठल्याही प्रकारची शक्यता नाही. जे दहा लाख मतदान होणार आहे, म्हणजे मागच्या वेळेस कपिल पाटील यांना पन्नास टक्केपेक्षा जास्त मतं एकट्यालाच मिळाली होती, यावेळेस ती मतं थेट वीस टक्क्यावर येतील असं काही नाहीये, असं कुणीही स्वप्नही बघू नये. हा दावा एकदम हास्यास्पद आहे. मी त्यांनी जे सांगितलं होतं की मी पाच लाख मतांनी त्यांचा पराभव करीन, तर तशी काही परिस्थिती नाहीये. भारतीय जनता पार्टी त्यांचे जे आघाडीतील घटक पक्ष, ज्यामध्ये शिवसेना असेल, एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल, अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी असेल आणि कपिल पाटील यांची जी एकूणच मॅनेजमेंट असेल, संघ, विश्व हिंदू परिषद की बजरंग दल किंवा त्यांच्या ज्या संघटना संस्था ह्या गाव तळापर्यंत गेलेल्या आहेत, पोहोचलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये कपिल पाटील हे दोन अडीच लाखावर थांबतील अशी काही परिस्थिती नाही आहे. त्यांनी दुसरं एक सांगितलं होतं की मी जर अपक्ष राहिलो तर एक लाख मतांनी निवडून येईल. तर ही चक्क थाप आहे, कारण सगळ्या अपक्षांची मिळून एक लाख मतं तिथे होतात. म्हणजे दोन हजार एकोणीस, दोन हजार चौदा आणि त्याच्या आधी ते दोन हजार नऊ या तिन्ही निवडणुका बघितल्या तर तिन्ही निवडणुकांमध्ये अपक्षांच्या डिपॉझिट जप्त झालेले आहेत. म्हणजे पहिल्यांदा मी सांगितलं तर ही लढाई देशाची असते, ही काही ग्रामपंचायती नगरपंचायती नाही आहे की ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येक माणसाला पाच पाच दहा दहा हजार रुपये दिले आणि वोट घेतली तर आपण जिंकू, तर तसा काही प्रकार नसतो. सहा विधानसभा आहेत आणि मोठ्या प्रमाणावर या मतदारसंघाचं क्षेत्र हे फैलावलेलं आहे. या ठिकाणी ही लोक पोहोचूही शकत नाहीत. म्हणजे पाच दहा गावांमध्ये शाखा उघडल्या म्हणजे तालुका ताब्यात घेतला अशा प्रकारचा भाग होत नसतो.
जी गावातून ओवाळून टाकणारी पोरं असतात, ज्यांना कुठल्याच पक्षात घेतलं जात नाही, अशी लोकं घेऊन शाखा उघडणं म्हणजे तिथे बूथ बांधणी होत नाही की तिथे अगदीच संघटनांची बांधणी भक्कम होत नाही आणि शंभर टक्के मतं आपल्यालाच मिळतील असाही काही प्रकार नसतो. म्हणजे आजही भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, तर कितीही दावे केले तर प्रत्येक गावामध्ये साठ चाळीस होईल, चाळीस टक्के मतं इकडे तिकडे जातातच, शंभर टक्के मतं ही कुठल्याही पक्षाला मिळत नाही. आता हे अपक्ष मिळ जे उभे राहतात ते कोण असतात, तर ते हौशे नवशे गौशे बरीचशी पक्ष नोंदणी झालेली मंडळी असते. या लोकांना पक्षाची नोंदणी केल्यानंतर त्यांना उमेदवारी ही लढवावीच लागते. देशभर कुठल्या ना कुठल्या विधानसभेच्या लोकसभेच्या जागा लढवाव्या लागतात, कारण त्यांना मान्यतेसाठी त्यांना ते प्रयत्न करावे लागतात आणि म्हणून ही लोक अपक्ष म्हणून लढवतात, त्यांना जिंकण्याचा कुठलाही हेतू नसतो. दुसरे असतात सुपारीबाज, कुठल्या तरी पक्षाची सुपारी घेतलेली असते, कोणातरी मतं कमी करण्यासाठी ते प्रयत्न करत असतात, कोणाच्या तरी मतं कमी करण्यासाठी कोणाला तरी उभं केलं जातं. अशा प्रकारची ही काही अपक्ष मंडळी असतात. म्हणजे भिवंडीचा अनुभव असा आहे की भिवंडी शहरामध्ये मुस्लिम समाजाची मतं ही जास्त असताना सुद्धा मुस्लिम उमेदवार का हरतो, तर त्याला कारण असं आहे की तिथे चार पाच उमेदवार हे मुस्लिमच असतात आणि मुस्लिम मतांची विभागणी होते. बऱ्याच वेळा नावांमध्ये साधर्म्य असलेली मंडळी उभी केली जातात. बऱ्याच वेळा ज्या गावामध्ये मतं फोडायची असतात, तोडायची असतात, तिथला एखादा उमेदवार उभा केला जातो, एखाद्या जातीचा उमेदवार पकडून त्याला उभं केलं जातं. म्हणजे राजकीय गणित मांडणारी जी राजकीय मंडळी जी आहे ती अशा प्रकारचे उद्योग करत असतात. पण भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत अपक्षांची डाळ शिजलेली नाही, सगळ्यांची डिपॉझिट जप्त होते. त्यामुळे मी अपक्ष उभा राहिलो तरी एक लाख मतांनी निवडून येईन. प्रत्यक्षात सगळ्या अपक्षांच्या मतांची बेरीज ही एक लाख असते, हे आत्तापर्यंतच्या निवडणुकावरून आपल्याला लक्षात येत आहे. म्हणून अशा परिस्थितीमध्ये जर कोणी सांगत असेल की आम्ही अपक्ष राहिलो तरी निवडून येईन, तर हे फक्त बार्गेनिंग असतं, ही तडजोड असते. हे सत्ताधारी पक्षांना लक्ष वेधून घेण्यासाठी केलेली ही चालूगिरी असते. पण सध्याच्या काळामध्ये ही चालूगिरी टिकत नाही, कारण राजकीय पक्ष यांच्याकडे सर्वे करणारी मंडळी असतात, यांच्याकडे आय बी असते, यांच्याकडे सी आय डी असते, यांच्याकडे गोपनीयवाले असतात, यांच्याकडे पोलीस रिपोर्ट असतात, यांच्या स्वतंत्र एजन्सीज असतात आणि प्रत्येकाची ताकद किती आहे ही त्यांनी आधीच आजमावलेली असते. त्याच्यामुळे कोणीही कितीही सांगितलं तरी अशा पद्धतीने कपिल पाटील यांचा पाच लाख मतांनी पराभव होणं ही अशक्य गोष्ट आहे, ही हास्यास्पद गोष्ट आहे. आणि जे सांगितलं जातं की हे चित्र उभं केल्यानंतर कपिल पाटील बार्गेनिंगसाठी येतील, कपिल पाटील जवळ घेतील, कपिल पाटील मागण्या मान्य करतील, कपिल पाटील शंभर दोनशे पाचशे कोटीची कामं देतील, बिलं काढून देतील, केलेल्या केसेस मागे घेतील, ते वागतील, झुकतील, सगळं काही करतील. तर तशी परिस्थिती सध्या तरी दिसत नाहीये. त्याच्यामुळं ही जी थाप आहे पाच लाख मतांची, ही चक्क ही लोणकडी थाप आहे, ती हास्यास्पद अशी बाब आहे. आणि म्हणून आमच्या एकूण सर्वेमध्ये किंवा आमच्या एकूण चाचणीमध्ये, एकूण अभ्यासामध्ये अशा प्रकारची घटना भिवंडी लोकसभेमध्ये आत्तापर्यंत घडलेली नाही, ती घडणार नाही. म्हणजे भारतीय जनता पार्टीने पूर्ण ताकद लावल्यानंतर दोन हजार चौदाची मोदी लाट असताना कपिल पाटील हे जिंकणे जे जिंकलेले आहेत ते फक्त एक लाख नऊ मतांनी, एक लाख नऊ हजार चारशे पन्नास मतांनी दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकोणीसला एक लाख छप्पन हजार तीनशे एकोणतीस मतांनी जिंकलेले आहेत. त्यांनाही हे एवढ्या मोठ्या प्रमाणावर विजय मिळवता आलेला नाही. आणि आत्ताही जरी कपिल पाटील यांनी सांगितलं की मी पाच लाख मतांनी विजयी होईल तर त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही, कारण एकूण जे मतदान होणार आहे ते दहा लाखापेक्षा जास्त मतदान, म्हणजे फार तर अकरा लाख. आता सत्तावीस तारखेला जी काही नोंदणी बाहेर येईल ती आमचा अंदाज आहे की वीस लाखाच्या पुढे नसणार. पंचावन्न टक्के मतदान झालं तर ते अकरा लाख होणार आणि अकरा लाखाच्या मतदानामध्ये पाच लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येणं म्हणजे साधारणतः साडेसात लाख मतं मिळवणं हे कुठल्याही उमेदवाराला शक्य नाही.